आज हमारे काका जी, जे बी काका जी, ज्येष्ठ नागरिक, इनका सतहत्तर साल का जन्मदिन के उपलक्ष्य में राजस्थानी विप्र समाज एवं राजस्थानी के सभी बंदे लोग उपस्थित रह के इनका जन्मदिन धूमधाम से मनाया गया है आज हमारे काका जी का।
लेके ऑफिस में।
लो, इधर के बैठ लो।
आज आज आमचे मार्गदर्शक जे बी काकाजी यांचा आज वाढदिवस. आज जे बी काकाजी म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे, प्रत्येक समाजाला सोबत घेऊन चालणारं असं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही आमच्या प्रभागातल्या भरपूर समस्या सोडवलेल्या आहेत. जे बी काकाजी नेहमी सांगतात की प्रत्येकाशी प्रेमानं वागावं. जस जसं ते प्रत्येकाशी प्रेमानं वागतात, त्यांचे जे आदर्श आहे ते आम्ही नेहमीच आमच्या डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या प्रेरणेने आम्ही काम करत असतो. अशा आमच्या जे बी काकाजींचा आज सत्याहत्तरवा वाढदिवस आहे आणि मी कामना करतो की सेंचुरी तर करायचीच आहे काकांनी, पण सेंचुरीच्या वर सुद्धा काकांनी जगावं आणि त्यांचं मार्गदर्शन असंच आम्हाला युवा पिढीला मिळत राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.